गंगापूर तालुक्यातील गायरान धारकांना हक्काचा 7/12 उतारा मिळावा, तसेच अवकाळी पावसामुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीमुळे नुकसान भरपाई देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीनं गंगापूर तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून विविध मागण्यांचं निवेदन निवडणूक विभागाच्या नायब तहसीलदार संध्या सुकाळे यांना देण्यात आलंय. पाहुयात.
हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं दंडलशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, दंडलशाही नहीं चलेगी. आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयावर महामोर्चा या ठिकाणी काढला की आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की गायरान धारकांना ज्यांचे जमीन सरकार उद्ध्वस्त करण्याचं पाहत पाहत आहे, या सरकारला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो, बाबा हो, हे गायरानधारक हे गोरगरीब समाज आहेत आणि हा समाज या गायरान जमिनीवर बसलेला आहे. म्हणून प्रामुख्याने मागणी आमची अशी होती की गायरानधारकाची एकीला नोंद घेऊन हा गायरानधारकाचा या सर्व जमीनधारकांना त्यांचा सातबारा मिळावा. तसेच दुसरी मागणी अशी होती की जे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे, जसं शेतकऱ्यांना जी मदत मिळाली जाते त्याच प्रकारची मदत या अवकाळी पावसामुळे झाली ती गायरान धारकांना सुद्धा ही मदत मिळावी या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या. आणि संबंधित तालुक्यामध्ये जी दलित वस्ती असेल, मुसलमानाची मशानभूमी असेल, भिल्ल आदिवासी पारधीची मशानभूमी असेल, या मशानभूमीवर गावगुंडांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. या गावगुंडाचं जे अतिक्रमण असेल या अतिक्रमण काढण्यात यावं म्हणून आम्ही या तहसील कार्यालयावर हा मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि संबंध तालुक्यामध्ये जो गाव जोडण्याचा जो रस्ता असतो या ठिकाणी आमदार प्रशांत बंब या गाव तालुक्यामध्ये विकास पुरुष आपण द्यायला असं म्हणलं जातो. प्रत्येक ठिकाणी तालुक्यामध्ये रोडचे काम चालू आहेत, परंतु काही काही गावामध्ये असं झालं की त्या ठिकाणी एक मोटरसायकलसुद्धा जायला तयार नाही. म्हणून गाव जोडणारा रस्ता या ठिकाणी तत्काळ करण्यात यावा आणि त्या रस्त्याचं डांबरीकरण या ठिकाणी झालं पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि जो राशन कार्डामध्ये जो भ्रष्टाचार चालतो हा भ्रष्टाचार उघडकीस या ठिकाणी आला पाहिजे, कारण राशन कार्ड हे पारदर्शक झालं पाहिजे, सर्वसामान्यांना ते राशन कार्ड भेटलं पाहिजे. झोपडपट्टीधारक असेल, गोरगरीब असेल, या सर्वांना ते राशन कार्ड मिळालं पाहिजे. आणि ज्या झोपडपट्टी विभागात जे लोक राहतात त्या लोकांना अद्याप घरकुल दिल्या जात नाही. या घरकुल या झोपडपट्टी धारक असेल, या गायरानधारक असेल, या सर्वांना या ठिकाणी झोपडपट्टी धारकांना घरकुल मिळालं पाहिजे. आणि शेवटची मागणी आमची अशी होती की तालुक्यामध्ये असे प्रत्येक कार्यालय आहेत, शासकीय कार्यालय आहेत, ज्याला आपण सरकारी कार्यालय म्हणतो, पण या सरकारी कार्यालयामध्ये एकही अधिकारी मुख्यालय राहायला तयार नाही आहे. शासनाने एवढे मोठे बंगले आपल्याला बांधून दिलेत, हे बंगले बाद शोचा बंगला नाही आहे, कारण या अधिकाऱ्याने या ठिकाणी राहण्यासाठी तो बंगला दिला आहे की गोरगरीब तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना या योजनेचा, या आरोग्याचा असेल, कोणतीही योजना असेल त्याचा लाभ प्रत्येक नागरिकांना भेटावा म्हणून या अधिकारी मुख्यालय राहण्याचं शासनाचं सक्ती असताना सुद्धा अधिकारी संभाजीनगर असेल, औरंगाबाद असेल, अशा विविध ठिकाणी येऊन जाऊन या तालुक्यामध्ये येतात आणि तिथून आपला कारभार चालवतात. म्हणून आम्हाला तहसीलदार साहेबांना एवढं सांगायचं आहे, जे मुख्यालय अधिकारी राहत नसेल त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सक्तीचं करावं आणि येणाऱ्या काळात जर आमच्या एवढ्या संपूर्ण मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या नाहीत.